बघा, फोटोशूट चालू आहे. किती स्ट्रगल करतोय.
दोन,
हा.
3, 2, 1.
आम्ही सध्या मालवण किनाऱ्यावरती आहोत आणि आमचे पप्पा मार्केटमध्ये गेलेत आणि आम्ही तिघे ते एन्जॉय करतो. पहा, किती छान समुद्र किनारा आहे आणि खूप मजा येते आहे. तो काय सांगू, आमची छकुली नाही आली ना म्हणून आम्ही तिला मिस करतो. आमची छकुली आणि आमचा वेदू जर ते आले असते ना तर आमच्या मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलं असतं. पहा, छान आहे. आणि सध्या आम्ही शूटिंग करतोय आणि आम्ही दोघं व्हिडिओ करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज आम्हाला तुम्ही सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you. सध्या अंश फोटोशूट करतो आहे आणि माझ्या फोनची मेमरी फुल करतो आहे. बघा, सध्या दोघं बहीण भाऊ शूट करतात आणि आमची दीदी भरपूर नखऱ्यांची आहे. बिचारा माझा अंश खरंच. बघा, आता ही मुलं अशी मजा करतात आहेत, छानपैकी मजा करतात आहेत आणि आम्ही आहो, ऊन तर लागतंय पण खूप मजा येते आहे. समोर समुद्र किनारा आहे. खरं तर वाटतं की जाऊन पाण्यात खेळावं, भिजावं, पण आज नाही, नंतर. सध्या फक्त आम्ही हा फिरतोय, छान वाटतंय. काय आपली मुंबईची दगदग वगैरे सगळं, त्यातून थोडं रिलॅक्स.
खरंच तुम्ही सुद्धा एकदा येऊन जा, पहा, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. आवडलं की नाही तुम्हाला? छान आहे समुद्र किनारा. आणि आता आपण घरी जाऊया. आमच्या वहिनीने जेवण केले मालवणी पद्धतीचं. तर जसं जसं तुम्हाला सांगितलं सकाळी की त्या लोकांनी मच्छी पकडून आणलेली आहे, तर त्याचं तर मच्छीचं तिखलं करणार आहे आणि फ्राय करणार आहे. तर आपण ते बघूया, खाऊया आणि मी तुम्हाला त्याची मी टेस्ट सांगेन की त्याची टेस्ट कशी आहे ते. कसं आहे आपलं? बघू शकता तुम्हाला.
झूम करून बस.
आता आम्ही सध्या मालवण किनारा फिरतोय. तर इथे बघा, ही बोटिंग आहे, बोटिंग चालू चालू आहे. ते बनाना आहे, सोफा आहे. सध्या हेही चालू झालेलं आहे इकडे. जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर सध्या इथे चालू आहे, तुम्ही येऊन करू शकता बोटिंग.
हा.
म्हणजे कुठली मच्छी आहे ती? सौंदाळी आहे?
सौंदाळा.
सौंदाळा ना. आणि तुम्ही काय काय घालून घेता त्याच्यामध्ये? मसाला आणि काय घेतला?
याच्यात हा रवा, लाडू रवा, हे तांदळाचं पीठ.
हा. हळद आणि मसाला ना?
आणि हे अगोदर हे लावलं त्याला.
मीठ लावलेलं?
नाही, मीठ लावलेलं अगोदर.
अगोदर ना.
मुंबईला सौंदाळे कमी मिळतात ना.
हम्म.